माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र ननवरे यांचा अपघाती यांचं निधन झालेलं आहे. नेकनूरजवळ हा अपघात झालेला आहे. आज रविवारी पहाटे ही घटना घडलेली आहे. ननवरे हे नेकनूरचे रहिवासी होते. बीडमध्ये जी पोलीस भरती सुरू आहे त्या पोलीस भरतीच्या बंदोबस्तासाठी आपले सहकारी PSI Nagargoje यांच्यासोबत ते दुचाकीवरती जात होते. एक वर्षानंतर नन्नवरे हे सेवानिवृत्त होणार होते. पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे हे सुद्धा या अपघातामध्ये गंभीररित्या जखमी झालेले आहेत. या अपघात इतका मोठा होता की चारचाकी वाहनानं स्पीडमध्ये आल्यानंतर दुचाकीला उडवलेलं आहे आणि त्यानंतर चारचाकी गाडीसुद्धा, कारसुद्धा रस्त्याच्या बाहेर गेलेली आहे आणि तिची दिशा त्या ठिकाणी बदललेली आहे स्पीडमुळं. एकंदरीतच ननवरे हे उंचावरती उंच उडाले अपघात घडल्यानंतर आणि त्यानंतर ते आणि नागरगोजे दोघंही मोठ्या प्रमाणामध्ये या अपघातामध्ये जखमी झाले. तर या ठिकाणी जे मॉर्निंग वॉकला लोक येत होते त्या लोकांनी त्यानंतर हे अपघात पाहिला आणि त्यांनी तात्काळ नेकनूर पोलीस ठाण्याचे फौजदार गोस्वामी यांना कल्पना दिली आणि त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन त्यांना बीडकडे जात असताना PSI Nanaware यांचा वाटेत मृत्यू झालेला आहे. तर बीडमधील एका रुग्णालयामध्ये PSI Nagargoje यांच्यावरती उपचार सुरू आहे. एकंदरीतच एक वर्षानंतर ननवरे हे सेवानिवृत्त होणार होते, मात्र त्यापूर्वीच ही घटना घडली आणि ननवरे कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलेला आहे. त्यामुळं नेकनूर परिसरामध्ये पूर्ण हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दिंद्रुड परिसरामध्ये कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची ओळख होती. सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांचा चांगली प्रसिद्धी होती, परिचित होते. एकंदरीत चांगलं काम करणारा अधिकारी या ठिकाणी गेल्यामुळं हळहळ व्यक्त केली जात आहे.